दरम्यान अक्षय चकमक प्रकरण घटनेतील काही गोष्टी न समजण्यासारख्या, न्यायालयाचे पोलिसांवर ताशेरे. Akshay Shinde पुढील सुनावणी 3 ऑक्टोबरला. घटनेतील काही गोष्टी न समजण्यासारख्या असं म्हटलंय न्यायालयानं. त्यामुळे आता या संदर्भातली पुढची जी तपासणी आहे ती, पुढची सुनावणी जी आहे ती 3 ऑक्टोबरला होणार आहे. या सगळ्या संदर्भात न्यायालय नेमकं काय म्हणतंय आपण पाहूया. डोळ्यात गोळी का मारली, माफ करा, डोक्यात गोळी का मारली असं न्यायालयाचं म्हणणं आहे. पोलीस डोक्यात गोळी मारतात की पायावर असाही प्रश्न न्यायालयानं विचारलाय. सामान्य माणूस बंदूक चालवू शकत नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. याला चकमक बोलू शकत नाही, चकमकीची व्याख्या वेगळी असंही न्यायालयानं म्हटलंय. आरोपीवर ताबा मिळवायला हवा होता, गोळी का मारली असा प्रश्न देखील न्यायालयानं विचारला. 3 गोळ्या मारल्या, एक लागली, 2 गोळ्या कुठे आहेत असा प्रश्नही न्यायालयानं केलाय. 4 पोलीस एका आरोपीवर ताबा मिळवू शकत नव्हते का असा प्रश्नही न्यायालयानं विचारलाय. फॉरेन्सिक अहवालात गडबड असली तर पावलं उचलावी लागतील असंही न्यायालयाचं म्हणणं आहे. पोलिसांची बंदूक अनलॉक का होती असाही प्रश्न विचारण्यात आलाय. जखमी पोलीस अधिकाऱ्यांचे वैद्यकीय अहवाल सादर करा असंही न्यायालयानं म्हटलंय. जखमी पोलीस अधिकाऱ्यांचे वैद्यकीय अहवाल मानवाधिकार आयोगाकडे सादर केले का असा प्रश्नही पोलीस न्यायालयानं विचारलाय. घटनेशी संबंधित पोलीस अधिकारी न्यायालयात हजर आहेत का असा प्रश्नही विचारण्यात आलाय.